नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत NDTV marathi. NEET पेपरच्या गैरव्यवहार प्रकरणी लातूरमध्ये 4 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जलील पठाण, संजय जाधव, इरण्णा कोनलवार आणि गंगाधर गुंडे असं या 4 आरोपींचं नाव आहे. त्यामध्ये संजय जाधव आणि जलील पठाण या दोघांनाही पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेलं आहे. मात्र इरण्णा कोनलवार याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. इरण्णा कोनलवारच्या या घरापाशी मी सध्या उभा आहे. या ठिकाणी जर पाहू शकता, हे साई विहार या परिसरामधलं हे घर आहे 19 नंबरचं आणि याच ठिकाणी जो इरण्णा कोनलवार आहे तो वास्तव्याला होता. घाई गडबडीमध्ये या इरण्णा कोनलवारच्या परिवारानं सुद्धा या ठिकाणाहून पळ काढलेला आहे. ही लाईट जी पाहू शकता आपण, ही जी लाईट्स आहे ती सुरू आहे. तसेच त्या ही जी घरं आहे या ठिकाणी सुद्धा हे पूर्ण लॉक केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणची ही जी खिडकी आहे बाहेरची, ही खिडकीसुद्धा पूर्णपणे ही उघडी केलेली आहे. म्हणजे घाई गडबडीमध्ये कुठलेही लावता आलं नाही त्यांना. त्याचबरोबर मध्ये काही लाईट्स वगैरे जे आहेत ते काही सुरू आहेत. त्याचबरोबर हा जो आपण किचनमधलं जी पाहू शकता ह्या की या पद्धतीने या किचनमधली सगळी जी अस्ताव्यवस्था जी पडलेली आहे, जी भांडी आहेत जी पाहू शकता, घाई गडबडीमध्ये ह्या इरण्णा कोनलवारचा जो परिवार आहे तो सुद्धा या ठिकाणाहून जो आहे तो निघून गेलेला आहे, फरार झालेला आहे. या ठिकाणी यांच्या जी गाड्या आहेत या ठिकाणचं हे सर्व जे पाहू शकता, हे चप्पलसुद्धा आहे इरण्णा कोनलवारचं. हे चप्पलसुद्धा घाई गडबडीमध्ये हे चप्पल असंच ठेवून गेलेला आहे तो. आणि ज्यावेळेस या इरण्णा कोनलवारचं नाव या सर्व प्रकरणामध्ये समोर आलं, त्यानंतर इरण्णा कोनलवार हा जो आहे तो फरार झाला. त्यानंतर त्यांच्या घरच्यांनाही सर्व माहिती कळाल्याच्यानंतर घरचेसुद्धा त्यांचे पत्नी, त्यांचे कौटुंबिक सगळे जे आहे फॅमिली, ते सुद्धा या ठिकाणाहून फरार झालेले आहे. एकंदरीत जर पाहिलं या ठिकाणी तर या साई विहार या परिसरामध्ये ही उच्चभ्रू वस्ती आहे. या उच्चभ्रू वस्तीमध्ये या 19 नंबरचं या ठिकाणचं हे जे बंगला आहे ते इरण्णा कोनलवारचं आहे. त्याच्यामधून एकच माहिती समोर येते की इरण्णा कोनलवार जर एवढ्या उच्चभ्रू वस्तीमध्ये एक ITI कॉलेजमधला जो प्रशिक्षक आहे तो एका एवढ्या उच्चभ्रू वस्तीमध्ये वास्तव्य करतो, एवढ्या मोठ्या ठिकाणी तो एखादा बंगला घेतो, त्या ठिकाणी वास्तव्य करतो, ही एकंदरीत कुठंतरी ह्या काळी कमाई जी आहे या नीट प्रकरणामधून जी त्यांना जी कमवलेले पैसे जे आहेत त्या पैशामधूनच ही आलिशान या विहारामध्ये, या साई विहारमध्ये राहत असल्याची ही सध्याची माहिती आहे. येत्या काळात पोलीस या सर्व संदर्भामध्ये तपास करत आहेत. इरण्णा कोनलवार याचा सध्या लातूर पोलीस शोध घेत आहेत. Sunil Kamble, NDTV Marathi, Latur.